उनके बगैर महापौर बन ही नहीं सकता.
आता मी मी गुजराती असून पण मी ते महाराष्ट्रात आहे आणि मला खूप गर्व आहे की मी महाराष्ट्रात आहे आणि मी ठाकरे बंधूंसोबत इथे येते आणि भाषण ऐकते त्यांचं.
ठाकरे हे कधीही कदापि संपणारं नाव नाही, कारण ते नुसतं नाव नाही, तो ह्या महाराष्ट्राचा इतिहास आहे.
उनके बगैर महापौर बन ही नहीं सकता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की शिवसेनेशिवाय मुंबईचा महापौर होऊ शकत नाही?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं आ सकता.
मुंबईच्या षण्मुखानंद हॉल येथे बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष साजरं होत असताना raj thackeray आणि uddhav thackeray हे पुन्हा एकदा एका व्यासपीठावरून एकत्र भाषण करताना पाहायला मिळाले. नेमकं त्यांच्या भाषणानंतर शिवसैनिकांना काय वाटतंय हेच आपण जाणून घेऊया. आज भाषण झालेलं होतं, पुन्हा एकदा कुठेतरी हिंदुत्व मराठी अशी एक अ, जी घोषणा आहे किंवा त्या पद्धतीचंच एक भाषण आहे त्याचा उल्लेख उद्धव ठाकरेंच्या भाषणातून झाला की अ, महापौर पद असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, या सगळ्याचा त्यांनी विरोधकांचा समाचार घेतलेला आहे. काय वाटतंय आजच्या एकूणच या भाषणावरून?
हमारा जो साहब का हिंदुत्व है वो लोगों को रोजगार देना है, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ और लोगों को कपड़ा, ये हिंदुत्व है. और उ- uddhav thackeray और raj thackeray के एक होने से पूरे महाराष्ट्र को जो फायदा होगा उसका आगे लाभ होगा वो आपको पता चलेगा. अभी जो हमारी जो सीटें आई हैं पैंसठ और छः, वो पैंसठ इकहत्तर, वो इकहत्तर नहीं, वो एटमी बम है वो. उनके बगैर महापौर बन ही नहीं सकता. उनके बगैर महापौर बन ही नहीं सकता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की शिवसेनेशिवाय मुंबईचा महापौर होऊ शकत नाही?
नहीं नहीं, बिल्कुल नहीं आ सकता.
का का असं वाटतं?
कि वहां पर भी बहुमत नहीं है ना, वहां पर पचासी है, छियासी है, नवासी नहीं, यहाँ चौबीस पच्चीस है.
एटी नाईन.
तो चौबीस पच्चीस जो है उनका कोई भरोसा नहीं है, वो किधर चले आए.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की शिंदेसोबत जे नगरसेवक आहेत ते त्यांच्यासोबतच राहतील की नाही याची काही अ, शाश्वती वाटत नाहीये तुम्हाला?
वो सब आने तैयार हैं, वो सब साहब के साथ आने तैयार हैं, लेकिन आगे आपको दो तीन दिन में सब पता चल जाएगा.
अ, दादा काय सांगाल, आजचा जो भाषणाचा दिवस होता, दोन बंधू परत एकदा एकत्र दिसलेले होते. राज ठाकरेंनी आवर्जून एक वाक्य म्हटलं की आता काही ज्या गोष्टी असतील त्या मला उमगल्या, अ, उद्धव ठाकरेंना उमगल्या. काय वाटतंय आज पुन्हा एकदा त्या वाक्याची पुनरावृत्ती केलेली आहे की झालं गेलं विसरून जा?
बरोबर, मला एवढंच म्हणायचं आहे, महाराष्ट्राला दिशा देण्याकरता ठाकरे कायम अग्रेसर राहिलेले आहेत आणि दोन बंधू एकत्र येणे म्हणजे दोन ताकदी एकत्र येणं आहे. आजच्या घडीला जे राजसाहेबांनी म्हणा किंवा उद्धव साहेबांनी म्हणा ज्या गोष्टी मार्गदर्शनामध्ये घेताना सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी भविष्याची कुठेतरी नांदी आहे. भविष्यात त्या गोष्टी परत एकत्रितरित्याने जर जंग बंड करा करावं लागलं आणि मराठी माणसाकरता रस्त्यावर उतरावं लागलं तर दोन्ही पक्ष एकत्रितपणे एकत्रितरित्या पूर्ण ताकदीनिशी उतरतील आणि मराठी माणसाचा विजय हे दोन्ही बंधू ठाकरे बंधू आणि पुनरावृत्ती जशी एकोणीसशे सहासष्टला झाली तशी करून जे खोटं हिंदुत्व आहे त्या सगळ्यांचा नायनाट या ठाकरे बंधूंच्या मार्फतच होईल. हीच भविष्याची नांदी आपल्याला पुढच्या इलेक्शनच्या काळामध्ये दिसून येईल.
uddhav thackeray या सगळ्यामध्ये आणखी एक वाक्य म्हणाले की भाजपला ठाकरेंचं नाव कुठेतरी संपवायचं होतं, पण ते काही शक्य झालेलं नाहीये. तर एक शिवसैनिक म्हणून काय वाटतं?
बघा कसं आहे, एक नाव पुसण्याचा जो प्रकार आहे हा पंतप्रधान मोदींपासून सुरू झाला. मग ते रस्त्याचं नाव पुसणं असू दे, एखाद्या ऐतिहासिक माणसाचं नाव पुसणं असू दे, बाबासाहेबांच्या नावावर घाला असू दे किंवा महात्मा फुलेंच्या नावावर घाला असू दे, ह्या सगळ्या गोष्टी मानसिकरित्या कुणीतरी पेरण्याचं काम भाजपने केलं. तसंच प्रबोधनकारांचं नाव सुद्धा पुसण्याचं काम, बाळासाहेबांचं नाव पुसण्याचं काम ते त्यांनी सुरू केलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांना दिलेली पदवी आहे ती मोदींनी घेण्याचा प्रयत्न केला, तोही त्यांचा विचार माणसांनी, भारतातल्या बौद्धांनी तो खोडून काढला, ते त्यांना जमलं नाही. म्हणून ठाकरेंचा पक्ष फोडून मूळ ठाकरेंचं नाव संपवण्याचा प्रयत्न केला, तोही त्यांना जमलेला नाही. आणि असे अतोनात प्रयत्न जरी झाले तरी ठाकरे हे कधीही कदापि संपणारं नाव नाही, कारण ते नुसतं नाव नाही, तो ह्या महाराष्ट्राचा इतिहास आहे.
आज जे भाषण झालं दोन्ही बंधूंचं, तर नेमकं तुम्ही आजच्या भाषणातून शिवसैनिक म्हणून काय घेऊन जाणार आहात?
मी तुम्हाला म्हटलं ना, ही भविष्याची नांदी आहे. अशा गोष्टींना अशा गोष्टी वारंवार व्हाव्या आणि कुणीतरी ठाकरे बंधूंच्या नावाचा जो विचार आहे, ठाकरे हा विचार आहे, तो अखंड महाराष्ट्रात नव्हे देशभरात जावा असं मला वाटतं.
आपल्या सोबत काही इथे शिवसेनेच्या या महिला सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, काय सांगाल, आज दोन्ही बंधू परत एकदा या व्यासपीठावरती दिसलेले आहेत आपल्याला. आज तुम्ही इकडनं दोन बंधूंचं भाषण ऐकलेलं आहे, नेमका काय विचार घेऊन जाताय?
अ, आता मी काय बोलू, दोन एकत्र आलेत म्हणजे खूप आनंद वाटतोय, दोघे एकत्र आहेत म्हणून, आणि पुढे पण असंच राहायला पाहिजे. आणि आ- आता मी मी गुजराती असून पण मी इथे महाराष्ट्रात आहे आणि मला खूप गर्व आहे की मी महाराष्ट्रात आहे आणि मी ठाकरे बंधूंसोबत इथे येते आणि भाषण ऐकते त्यांचं, आणि खूप आनंद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज uddhav thackeray असं म्हणाले की भाजपला ठाकरे हे नाव कुठेतरी पुसायचं होतं, तसा त्यांनी प्रयत्न केला पण ते काही जमलेलं नाहीये. काय वाटतंय, आज raj thackeray पण एक असा मुद्दा म्हणाले किंवा एक वाक्य त्यांनी परत एकदा म्हटलेलं होतं की झालं गेलं ते आता गेलं, आता आम्ही एकत्र आहोत. तर कुठेतरी भविष्यातल्या राजकीय नांदीची, वेगळ्या नांदीची ही सुरुवात असू शकेल?
हो हो, नक्कीच नक्कीच. ते बोललेत म्हणजे आपण एकत्र होऊन, एकजूट होऊन आपल्याला कामं करायची आहेत आणि आपल्याला सगळ्यांना दाखवायचं आहे. जे पन्नास खोके गेलेत, जे गेलेत त्यांना आपल्याला दाखवून दाखवायचं आहे की आपण एकत्र आहोत आणि आपण पुढे खूप काही करू शकतो. आणि म्हणून आम्ही आज इथे जेवढे जमलेले आहेत, जेवढे पण सगळे आम्ही एक मराठीसाठी, एक, एक मराठा लाख मराठा आपण म्हणतो, तसं आज इथे आपण सगळे आहोत एकत्र आणि असंच पुढे राहणार.
तुम्ही आता म्हणालात की मी स्वतः गुजराती आहे, पण मी आज ठाकरेंसोबत आहे. कुठेतरी मुंबईमध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, मराठी गुजराती वाद हा आपल्याला पाहायला मिळालेला होता निवडणूक काळामध्ये. कुठेतरी त्या गोष्टीवरनं सुद्धा अनेक पुढे गोष्टी घडलेल्या होत्या. तर या वादाकडे तुम्ही कसं बघताय? कारण एकीकडे ठाकरे मराठी अस्मिता, मराठीचा मुद्दा घेऊन आज निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये उतरलेले होते.
मी गुजराती असून पण मराठीला का सपोर्ट करते? कारण मला माहिती आहे जेवढे म्हणजे आता जे राजकारण इथे चाललं आहे गुजरातींचं किंवा आपले हे मोदी सरकार जे करतायत, जे राजकारण ते खेळतायत सगळे सोबत वगैरे, ते तसं नाही व्हायला पाहिजे. कारण जे मराठी आपले आजचे मराठी आहेत ना, जे ते घेऊन चाललेत आपल्याला एकत्र, तेच बरोबर आहे. आणि म्हणून मी गुजराती असून पण मी मराठींना सपोर्ट करते आणि मला त्याचा खूप गर्व आहे, कारण मी एक मराठीसोबत आहे आणि मी महाराष्ट्रात आहे आणि मी ते जन्मली आहे.
आज दोन्ही बंधूंचं तुम्ही भाषण ऐकलं, आज नेमकं तुम्ही जाताना तुमच्यासोबत त्यातले काय विचार घेऊन जाणार आहात?
त्यांचे विचार तेच घेऊन जाणार की मला त्या ते माझे बोलतात ना एक, मी खूप त्यांच्याशी इन्स्पायर आहेत. उद्धव साहेब आहेत, आदि आदित्य साहेब आहेत आमचे युवा सेनेचे, मी खूप इन्स्पायर करते त्यांच्याकडून. आणि तेच आहे मला की ते जेवढे जसे ते लोक सगळ्यांना घेऊन चालतात एकत्र आणि आहेत एकत्र, मराठी माणसांना एकत्र घेऊन आजपर्यंत त्यांना एकदम उभे ठाम उभे राहिले, तसेच मला पण असं आहे की मी सगळ्यांसोबत अशीच राहू आणि एकत्र राहू आणि आपले हेच कामं करायची आपल्याला आणि आपल्याला साहेबांचं आणि बाळासाहेबांचं आपल्याला नाव वरती करून जायचं आहे.
तर आज षण्मुखानंद या हॉलमध्ये uddhav thackeray असतील, raj thackeray असतील यांचं भाषण एका व्यासपीठावरती पुन्हा एकदा झालेलं आहे. आणि हे भाषण ऐकण्यासाठी गुजराती एक युवती होती, ती सुद्धा म्हणाली की मी महाराष्ट्रात राहते, मुंबईत राहते आणि म्हणून मी ठाकरेंच्या सोबत आहे, मला मराठीबद्दल अभिमान वाटतो. तसेच काही मुस्लिम बांधव सुद्धा आपल्याला भेटले, त्यांनीही सांगितलं की मी मोहम्मद अली रोड या शाखेतला त्यांचा तो उपशाखा प्रमुख शिवसेनेचा होता. त्यामुळेच कुठेतरी आजचं जे भाषण होतं, uddhav thackeray असतील, raj thackeray असतील यांचं कुठेतरी एक मराठीची अस्मिता असेल, हिंदुत्वाचा नारा असेल, अजेंडा असेल, ह्या गोष्टी प्रामुख्यानं पुन्हा एकदा ह्या भाषणातून समोर आल्या. बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष तेवीस तारखेपासून, तेवीस जानेवारीपासून सुरू झालेलं आहे आणि त्याच निमित्त दोन्ही बंधू पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर भाषण करताना आपल्याला पाहायला मिळालेले होते आणि त्यांना ऐकण्यासाठी अनेक शिवसैनिक असतील, अनेक जे सैनिक असतील ते आलेले आपल्याला पाहायला मिळाले. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.